महाराष्ट्राच्या ऐतिहासिक राजकारण आणि समाजकारण यात आपला वेगळा ठसा उमटवणारे स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांची ओळख आहे. लोकनेते गोपीनाथ मुंडे यांना जयंतीनिमित्त पिंपळगाव बसवंत या ठिकाणी भाजप कार्यालय या ठिकाणी आमदार दिलीपराव बनकर यांच्या उपस्थितीमध्ये स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे यांनी तळागाळातील कार्यकर्त्यांना पुढे आणून भाजप पक्ष वाढवण्यासाठी मोलाची कामगिरी केली. भाजप पक्ष हा केवळ विशिष्ट लोकांचा नसून तो सर्वसामान्य जनतेचा आहे हे पटवून दिलं. महाराष्ट्रातील राजकारणात त्यांनी केलेलं काम खूप मोठं असून असा नेता होणार नसल्याचं मनोगत यावेळी भाजप नेते बापू पाटील यांनी व्यक्त केले. याचबरोबर एल के मोरे, सतीश मोरे, यतीन कदम, महेंद्र ठाकरे, लोहिते मामा, लखन शिंदे यांनी मनोगत व्यक्त करून मुंडे यांच्या कार्याबद्दल माहिती दिली. यावेळी यतीन कदम, विश्वास मोरे, गणेश बनकर, चिंधू काळे, उल्हास मोरे, दिलीप देशमाने, राजेंद्र खोडे, अजय गायकवाड, अल्पेश पारख, प्रकाश घोडके, चंद्रकांत विधाते, परेश शाह, अक्षय जोशी, संदीप झुटे, प्रशांत घोडके, किरण पवार, भाऊराव चव्हाण, नारायण जाधव, श्याम निर्भवणे, आशिष विधाते, सुदर्शन गांगुर्डे, राजू भवर, श्याम मोरे, प्रतिभा मोरे, अंजू चव्हाण, निशा जाधव, अंकुर आहेर उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित आमदार दिलीपराव बनकर यांचा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सत्कार देखील करण्यात आला.
माहिती वास्तविक बांगलादेश निर्मिती आपण केली, आपण म्हणजे भारताने, मी नाही किंवा तुम्ही नाही, भारताने बांगलादेशची निर्मिती केली. त्याचा उद्देश खूप चांगला होता, परंतु आक्रमकतेचा स्वभाव असलेल्या काही लोकांनी तिथं आक्रमण करून सगळा बदलून टाकलं. आणि हे जे सगळे घटना घडतायत याचं
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.